नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ताटाभोवतीची पानांची महिरप कशी बनवायची ते शिकणार आहे. ही महिरप मी तुम्हाला कालही शिकवली होती, पण बऱ्याच जणांनी कॉमेंट्सद्वारे मला कळवलं की दिसत नाही आहे नीट. त्याच्याकरता मी आज तुम्हाला परत ही महिरप शिकवणार आहे आणि ती शिकवण्याचा मला तुम्हाला आज खूप आनंद होत आहे. चला तर मग आपण महिरप बनवायला सुरुवात करूया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आपण आता ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, दोघे सहा नंबरचे मोती आहे, नायलॉन धागा आहे, कात्री आहे आणि सुई घेतलेली आहे. ही अशा प्रकारची पानं आज आपल्याला बनवायची आहे आणि ती दोन पानं जॉईंट कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपण धाग्यामध्ये चार मोती ओवून घेणार आहे, तीन पांढरे आणि एक रंगीत, असे आपण चार मोती आज आता धाग्यामध्ये ओवून घेऊया. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि हा एक लाल मोती मी ओवून घेतला. मी लाल कलर घेतलेला आहे, तुम्ही कुठलेही कलर ह्याच्यामध्ये वापरू शकता. हे पहा, आता हे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ह्याची चौकट बनवायची आहे. ती चौकट कशी बनवायची पहा. हा मोती आहे पांढरा, गाठीजवळचा गाठ पाडलेली, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा असा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे असं आपलं चौफूल इथे तयार झालेलं आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, आता एक दोन, हे दोन पांढरे आणि हा एक लाल, अशी ह्या तीन मोत्यातून सुई परत आपण फिरवून घेणार आहे. तशी आपण सगळ्या मोत्यातनं सुई फिरवून घेतली तरी काही हरकत नाहीये, आपले चौकट ही व्यवस्थित अशी पॅक होते. मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतली आहे. पहा, पान बनवायला एकदम सोपं आहे आणि आता तुम्हाला नक्कीच दिसत असेल मी कसं शिकवते आहे ते पहा. आता आपण ह्या तिघही पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता हा जो लाल मोती आहे त्याच्यातून आपण सुई समोरच्या दिशेने बाहेर काढली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा असा धागा आपण ह्या मण्यातनं काढला, लाल मण्यातनं. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन लाल मोती ओवून घ्यायचे. हे पहा, हे तीन लाल मोती मी ओवून घेतलेले आहे धाग्यामध्ये. आणि आता आपण हा जो लाल मोती आहे, हा लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. असे आपल्याला आता लाल मोत्यांचे तीन चौफुलं बनवायचे आहेत. आपण आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला इकडनं सुई बाहेर काढायची. पहा, हा लाल मोती ह्याच्यातून सुई आपण परत त्याच दिशेने बाहेर काढली. ज्या जसा धागा काढला आहे तशी सुई बाहेर काढलेली आहे. सुई अद्धर बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हे असं इथे आपलं दुसरं चौफूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला परत काय करायचं आहे पहा, धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे आणि आता एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, मी अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे असं आपलं चौफूल इथे तयार झालं. तर तसे आपण परत ह्या सगळ्या मोत्यांमधनं परत सुई बाहेर काढून घेतली तर सुंदर अशी पानाची डिझाईन इथे तयार होते आपली. प्रत्येक वेळेस आपण चारही मोत्यातनं सुई बाहेर काढली तर हे चौफुले व्यवस्थित तयार होतं. हे पहा, सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. आता हा जो मधला मोती आहे लाल, त्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली. पहा, आता परत आपण तीन लाल मोती ओवून घेऊ. हे तीन लाल मोती ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आपण, हा लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली हा धागा दिसतो आहे पहा. आणि आता परत आपल्याला त्याच मोत्यामधनं सुई बाहेर काढायची हे समोरच्या दिशेने पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे आपलं तिसरं चौफूल इथे तयार झालेलं आहे. आता आपण परत या एक आणि दोन ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. पहा, हा एक मोती आणि हा एक मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि हा वरचा मधला एक मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण तीन मोती लाल ओवून घेऊ.
हे तीन लाल मोती ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, दिसते ना आता सुई तुम्हाला दिसते ना डिझाईन कशी करते ती. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपण ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे. एवढी आपली चौकट तयार झालेली आहे. एक दोन तीन चार या चौफूल तयार झालेले आहे. आता परत हा एक लाल मोती आणि त्याच्यावरचा एक लाल मोती, ह्याच्यातून आपण सुई व्यवस्थित अशी बाहेर काढून घेतलेली. पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. हे अशा आपल्या चार चौफुल्या तयार झालेल्या आहे. आता आपण परत हे सैल झालेले आहे विण, म्हणून परत आपण त्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घेऊया. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. दिसते ना आता तुम्हाला, माझे नुसते हात नसतील दिसत, आता तुम्हाला ही डिझाईन पूर्ण दिसत असेल. हे पहा, ही अशी चौकट तयार झाली आपली, चार लाईन तयार झालेली आहे. आता आपण इथे सुरुवातीला तीन पांढरे मोती घेतल्या, एक लाल घेतलेला आहे, तर ही चौकट तयार झाली. आता आपल्याला परत इथे हा एक लाल मोती आणि तीन पांढरे मोती अशी इथे एक चौकट बनवायची आहे. आता मी तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. पहा, हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि ज्याच्यातून आपण धागा काढलेला आहे त्या मोत्यातूनच त्याच दिशेने सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत एक दोन तीन हे तीन पांढरे मोती आहे, ह्याच्यातून सुई बाहेर निघणार आहे आपली. त्याच्यातला हा एक मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. त्याच्यानंतर हा दुसरा मधला पांढरा मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढली. त्याच्यानंतर हा तिसरा पांढरा मोती, ह्याच्यातूनही सुई बाहेर काढलेली आहे. पहा, आणि आता आपल्याला काय करायचं, पानाचा आकार द्यायचा आहे. तर आपण आता सहा पांढरे मोती ओवून घेणार आहे धाग्यामध्ये. आता तुमच्या लक्षात आलंच असेल आणि आता व्यवस्थित ते तुम्हाला समजलं असेल. हे पहा, हे तीन पांढरे मोती ओवले, अजून तीन पांढरे मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. असे एकूण सहा पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे.
हे पहा, हे सहा पांढरे मोती आपण ओवून घेतले आहे. आणि आता आपण हे जे तीन पांढरे मोती आहेत त्याच्यातला हा एक पांढरा मोती, लक्ष द्या, हा एक पांढरा मोती ह्याच्यातून आपण सुई परत अशी बाहेर काढलेली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे पहा. आणि आता आपण परत ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा एक पांढरा मोती आणि हा एक पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढली आहे पहा. आणि आता परत आपल्याला इकडे असे सहा मोती पांढरे ओवून घ्यायचे आहे. हे सहा पांढरे मोती आपण ओवून घेतले आणि हे तीन मोती इकडचे, त्याच्यातला हा एक पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई परत आपण बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. हा इथे आपला सुंदर असा पानाचा आकार तयार झाला. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा किती सुंदर पान तयार झालेलं आहे. आणि परत आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. इथे आपलं पान तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पान जॉईन करायचं, तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे एक पान मी तयार केलेलं आहे आणि आता हे आपल्याला जॉईन करायचं, तर ते कसं जॉईन करायचं ते मी तुम्हाला आता दाखवते. आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली पहा. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतल्यानंतर धाग्यामध्ये एक मोती ओवून घ्यायचा. हा एक मोती ओवून घेतलेला आहे आणि हे जे पान आहे दुसरं घेतलेलं त्याच्यातला हा मोती मधला, हे पहा, हा पांढरा मोती त्याच्यातला, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली, हे असं पान जॉईन झालं आपलं पहा. आणि आता परत आपण एक पांढरा मोती ओवून घेऊ. हा एक पांढरा मोती ओवून घेतलेला आहे आणि आपण आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ह्या पानातला हा मोती, अशी सुई बाहेर काढली पहा, धागा ओढून घेतलेला आहे. असं आपलं इथे पान जॉईन झालंय पहा. त्याच्यानंतर आपण परत ह्या एका मोत्यातूनच सुई बाहेर काढू. त्याच्यानंतर हा एक मोती, अशी सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, असे सुंदर असे आपलं पान जॉईन झालेलं आहे.
आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. पहा, आता मी ह्या एका मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेते आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. मला तुम्ही परत पानं शिकवायचा, व्हिडिओ करायचा आनंद, मला परत तुम्ही व्हिडिओ करायला लावला त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. आणि आता तुम्हाला माझा हा व्हिडिओ लक्षात आला असेल, समजलाही असेल, आता ते सुद्धा मला कॉमेंट्सद्वारे कळवा. पहा, आता आपण हा उरलेला धागा कात्रीने कापून घेऊया. आणि आता आपण इथे महिरप मांड. हे पहा, आपली सुंदर अशी पानांची महिरप इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.